नमस्कार वितरक बंधू, आपले पूर्ण नाव सांगा.
चंद्रकांत ॲग्रो एजन्सी, धरणगाव.
अं, मागील किती वर्षापासून तुम्ही प्राईड विकताय?
मका हा सन ॲग्रीचा प्राईड हे वाण मक्याचं मी पाच वर्षापासून विकत आहे.
अ- अच्छा, काय अ, वेगळे पण वाटले तुम्हाला बाकी मक्यांमध्ये आणि प्राईडमध्ये?
सन ॲग्रीचा हा प्राईड मका जो आहे हा विल्टिंगला बळी पडत नाही.
अच्छा.
अनेक वराट्यांमध्ये मका निसल्यावर सुकायच्या मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे.
हां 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 हां
मका सुकला तर त्याचे उत्पादन जवळपास सत्तर टक्के घट होऊन जातं.
सत्तर टक्के घट होते बाकीच्या.
तसं या व्हरायटीमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम नाही.
हां
कॅप्सूल वाण आहे आणि इतर वाणांपेक्षा आडव्या याला जवळपास वीस लाईन येऊन जातात आणि उभ्या बघितल्या आपण सत्तेचाळीस ते एक्कावन्न दाण्यांची याची लाईन आहे.
हां हां
इतर वाणापेक्षा याची दाण्याची संख्या चांगली आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं साहेब अ, एक हां हां
गिट्टी याची लहान असते आणि दाण्याची संख्या जास्त असते.
आणि एका याला पूर्णतः दोन कणसं भरल्या जातात एका झाडाला. आता पुढं हो, पूर्णतः दोन कणसं भरले जातात. चालतं, धन्यवाद साहेब.